तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे इंदापूर येथील पंचायत समितीच्या आवारामध्ये. गेल्या तीन दिवसापासून पंचायत समितीच्या आवारामध्ये वंचित बहुजन आघाडीचे इंदापूर तालुका अध्यक्ष संतोष पिराजी मिसाळ हे आपल्या विविध मागण्यांसाठी आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. तर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहे की हे नेमकं आमरण उपोषण कशासाठी आहे आणि त्यांच्या काय प्रमुख मागण्या आहेत. नमस्कार मिसाळ साहेब, तर आपले हे जे आमरण उपोषण आहे हे कोणत्या मागण्यासंदर्भात आहे? आपल्या प्रमुख काय मागण्या आहेत आणि हे उपोषण कशासाठी आहे?
आमची मागणी <clears throat> प्रथमतः अ, मौजे वरकुटे खुर्द या ग्रामपंचायतीचं नमुना नंबर आठचं रजिस्टर जे असतंय ते तत्कालीन ग्रामसेवक मल्हारी येदू झगडे आणि तत्कालीन सरपंच शिवाजी दशरथ यादव या दोघांनी ग्रामपंचायतचं मूळ रजिस्टर अ, गहाळ केलेलं आहे आणि त्यामुळं इतर माझ्यासहित आमच्या कुटुंबाच्या सोबत इतर बी लोकांच्या जागा अ, गायब झालेल्या आहेत. तरी ते रजिस्टर मिळवण्यासाठी, उपलब्ध होण्यासाठी आम्ही अ, गेले दोन हजार पंधरापासून वारंवार पंचायत समिती, तहसील कार्यालय, अ, कलेक्टर कचेरी आणि झेड पी या ठिकाणी <clears throat> पाच ते सहा वेळा आमरण उपोषण केलं आहे. आत्मदहनाचा <clears throat> प्रयोग केला. फक्त आम्हाला <clears throat> पत्र मि दिले जातात प्रशासनाकडून, न्याय दिला जात नाही. फक्त पत्र देतात, उठा, आज करू उद्या करू. तर त्यांच्यावर जे ग्रामपंचायत अधिनियम एकशे एकोणऐंशी दोन प्रमाणे कारवाई व्हावी यासाठी आम्ही अ, आमरण उपोषणास बसलो आहे.
मिसाळ साहेब, आपण आता सांगितले की या संदर्भात आपण वेळोवेळी आंदोलन उपोषण केलेलं आहे. एकाच मागणीसाठी एवढे आंदोलन आणि एवढे उपोषण झाले तरी प्रशासन का दखल घेत नाही या गोष्टीची?
प्रशासन दखल का घेत नाही याच्यात राजकीय हस्तक्षेप असू शकतो.
नाही, राज राजकीय हस्तक्षेप जरी असला तरी जो आपण जो मुद्दा उपस्थित केलेला आहे हा जर बरोबर किंवा चुकीचा हे प्रशासनाने आपल्याला सांगितलं पाहिजे का नाही मग?
हम्म. पण प्रशासन ते सांगाय टाळाटाळ करतंय ना.
बरं, आपण गेले तीन दिवसापासून आज उपोषणाचा चौथा दिवस आहे, तर या संदर्भात प्रशासनाकडून काय दखल घेण्यात आलेली आहे का? आपल्यासाठी भेटीसाठी कोण शासकीय अधिकारी वगैरे यांनी येऊन आपली काय मनधरणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे का?
हा, बीड अं, इथले गटविकास अधिकारी, इंदापूरचे पंचायत समितीचे गटविकास अधिकारी येतात, पत्र देण्याचा प्रयत्न करतात. मागं पण मागच्या दोन महिन्यात बी त्यांनी अं, पत्र दिलं होतं आणि त्या पत्राच्या आधारावरच आम्हाला सांगितलं की एक आठ चार दिवसात कारवाई करू त्यांच्यावर, पण तसं काय झालेलं नाही, म्हणून परत आम्हाला आज बसावं लागलं.
आता आज उपोषणाचा चौथा दिवस आहे, तर आपली उपोषणाची पुढील दिशा काय आहे?
पुढील दिशा आमच्या पक्षाचे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्षांनी निवेदन दिलेलं आहे तहसीलदार साहेबांना की आज जर काय नाही झालं एकोणतीस तारखेला तर उद्या तीस तारखेला पंचायत समितीच्या समोर रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल.
म्हणजे इंदापूर पंचायत समितीच्या जो रोड आहे समोर त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने रस्ता रोको आंदोलन केलं जाणार आहे तीस तारखेला. जे आपली मागणी आहे की यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, नेमकी कोणती कारवाई झाली पाहिजे?
सध्याचे गटविकास अधिकारी कुठल्याही प्रकारची दखल घेत नाहीत आणि ते कर्तव्यात कसूर करतात. त्यानंतर कामामध्ये दिरंग आहे, त्याप्रमाणे त्यांच्यावरही गुन्हा दाखल व्हावा. तसेच संबंधित जे ग्रामसेवक सरपंच होते त्यांच्यावर अनुसूचित जाती प्रतिबंधात्मक कायद्यान्वये कारवाई करण्यात यावी. आणि दुसरा मुद्दा, जे हायस्कूल आहे ज्या ते हायस्कूल काढून आमची जागा आम्हाला खुली करून देण्यात यावी.
तोपर्यंत हे उपोषण चालूच राहणार आपले.
हां, चालूच राहणार तोपर्यंत. हां,
आणि जर आपल्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर हे ह्या उपोषणावरती आपण ठाम राहणार आहेत.
ठाम ठाम उपोषण सोडत नाही,
म्हणजे जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण ह्या उपोषणावरती ठाम राहणार आहे.
ठाम आहे.